जय महाराष्ट्र मित्रांनो, केंद्र सरकारने नुकतेच पी एम शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सतरावा हप्ता वर्ग केला आहे. या योजनेअंतर्गत साधारण नऊ पॉईंट सहा कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रत्येकी दोन हजार रुपये पाठवण्यात आलेले आहेत. असे असतानाच आता खरीप हंगामातील एकूण चौदा पिकाच्या किमान आधारभूत किंमत म्हणजेच हमीभावात वाढ केलेली आहे. या निर्णयामुळे या वर्षी शेतकऱ्यांना पिकाच्या विक्रीनंतर चांगला आर्थिक मोबदला मिळण्याची शक्यता आहे. तर केंद्र सरकारने धान, कपाशी अशा महत्त्वाच्या पिकासह एकूण चौदा पिकाच्या हमीभावात वाढ केलेली आहे. बुधवारी एकोणीस जून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीत हमीभाव वाढवण्यावर चर्चासुद्धा झालेली आहे. त्यानंतर याच बैठकीत हमीभावासंदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाबाबत केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एकूण चौदा पिकांच्या हमीभावात वाढ केल्याची माहितीही दिली गेलेली आहे. तर अश्विनी वैष्णव म्हणाले की पिकाच्या उत्पादनासाठी लागणाऱ्या एकूण खर्चाच्या दीडपट हमीभाव देण्याचा निर्णय केंद्र सरकारने दोन हजार अठरा साली घेतला होता. हाच नियम लक्षात घेऊन केंद्र सरकारने बुधवारी नवे हमीभाव ठरवलेले आहे, असे अश्विनी वैष्णव यांनी सांगितले गेलेले आहे. केंद्र सरकारने कपाशीपासून ते धान या पिकापर्यंत एकूण चौदा महत्त्वाच्या पिकाचा हमीभाव वाढवलेला आहे. धान या पिकाचे हमीभाव दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल ठरवण्यात आलेला आहे. हा भाव गेल्या वर्षाच्या तुलनेत एकशे सतरा रुपयांनी जास्त आहे. दोन हजार तेरा चौदा मध्ये धान या पिकाचा हमीभाव तेराशे दहा रुपये प्रति क्विंटल होता. तर मित्रांनो, पिकांचा नवीन दर काय आहे ते आपण एकदा पाहून घेऊया. ज्वारीसाठी तीन हजार तीनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल, नाचणीसाठी दोन हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, बाजरीसाठी दोन हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, मक्यासाठी दोन हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, त्यानंतर मूगसाठी आठ हजार सहाशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तूरसाठी सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, उडीदसाठी सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तीळसाठी नऊ हजार दोनशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल, भुईमुगसाठी सहा हजार सातशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, रेपसीडसाठी आठ हजार सातशे सतरा रुपये प्रति क्विंटल आणि सूर्यफूल सात हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, soyabean साठी चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल. तर दर महिन्यात सरकारच्या या योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे ही, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.